परतीच्या पावसानं नदी नाल्यांना महापूर आल्यानं ना, पिकांचं मोठं नुकसान झालंय नदी ना नाल्यांचं पाणी हे गावातील घराघरात शिरल्यानं गोरगरिबांचा पर्यायानं संसार उद्ध्वस्त झालेत शेवगाव तालुक्याच्या कुंफा आणि भातकुड गाव या ठिकाणी दळवी वस्ती झोपडपट्टीतील राहणाऱ्या गोरगरीब कुटुंबाचे संसार मात्र उद्ध्वस्त झाले परिसराची पाहणी करून लोकशाहीर नंदेश उमप यांनी गोरगरिबांशी संवाद साधला त्यांना मदतीचा हात म्हणून लोकशाहीर विठ्ठल उमप फाउंडेशन मुंबई यांच्या वतीनं लोकशाहीर विठ्ठल उमप यांचे चिरंजीव लोकशाहीर नंदेश उमप यांनी गोरगरिबांना किराणा मालाचं केट महिलांना साड्या आणि लहान मुलांना कपड्याचं वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली यावेळी चंद्रकांत फटांगरे राष्ट्रीय भारुडकार हमीद भाई संयत शाहीर प्रसाद विभुते राजेश वळुंज दीपक काळे सर संदीप नाईकवाडी यांसह ग्रामस्थ उपस्थित होते तर सरपंच सरस्वती अशोक वाघमोडे यांनी त्यांचा सन्मान केला जय महाराष्ट्र मी नंदेश वत्सला विठ्ठलोमत मंडळी मी आज भातकुडे गावामध्ये आलोय जिल्हा अहमदनगर जो माझा जिल्हा आहे किंवा मी या गावचाच आहे इथे मला हमीद शेख म्हणून आमचे से, सय्यद म्हणून हमीद सय्यद भारुडकार आहेत एक उत्तम असे कलाकार आहेत महाराष्ट्राची जी ही कला आहे ती पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्या मार्फत मला इथे समजलं आणि मी इथे आलोय शेतकऱ्यांचं तर आतोनात नुकसान झालेलंच आहे अनेक शेतकऱ्यांचं मराठवाडा तर अगदा अगदी उद्ध्वस्त झालेला आहे पण त्याचबरोबर या नगर जिल्ह्यात किंवा सांगली असेल किंवा त्या गावातले शेतकरी आहेतच पण त्या गावातले अनेक असे घटक आहेत ज्यांचं हातावर पोट आहे त्याचे पोत विकणारी मंडळी पण तीही मंडळी तीही महाराष्ट्रातली तीही मराठी माणसं आपली आहेत तर त्यांना कुठेतरी थोडासा दिलासा देण्यासाठी हे पूर्ण आयुष्यभर पुरणार नाही पण कुठेतरी त्यांच्यासाठी कोणीतरी आहे ही भावना त्यांना इथे खूप आनंदित करून आहे जरी त्यांच्या एक, एका डोळ्यात आश्रू असलं तर एका डोळ्यातला आश्रू पुसण्यासाठी आम्ही सगळी विठ्ठलम फाउंडेशनच्या वतीनं आम्ही सगळी मंडळी इथे जमलेलो आहोत आणि त्यांना धनधान्य एक किट आम्ही तिथं देण्याचा प्रयत्न केला एक सहकार्याचा हात तिथे देतो आम्ही काही फार मोठं काम करतो असं काही नाही हे आमचं दायित्व आहे आम्ही कलाकार आहोत आणि आमच्या कलेतनं जे काही एक रुपया आम्ही उरवतो जो उरतो तो आम्ही समाजसेवेसाठी प्रत्येकाने दिला पाहिजे प्रत्येक मराठी माणसानं आणि प्रत्येक कलाकाराने हे करायला पाहिजे मी आज करतोय मी सगळ्या समस्त कलाकारांच्या वतीने करतोय मी हा देखावा किंवा दिखावा अजिबात नाही तर हे आई बाबा माझे करत असत आणि आईबाबाचीच ती संस्कृती पुढे घेऊन जाण्याची जशी कलेची संस्कृती मला मिळाली तशी समाजसेवेची सुद्धा संस्कृती माझ्या विठ्ठल आणि वत्सलाकडनं माझ्या आईबाबाकडनं मिळाली आणि तीच मी इथे पुढे देण्याचा प्रयत्न करतोय आणि अजूनही देत राहील नमस्कार मी राष्ट्रीय हमीद अनुल सय्यद भातकुडगाव माझं गाव आहे आणि या गावामध्ये अतिवृष्टीमुळे जे गुंफा भाग आहे त्यानंतर दळ भाग आहे त्या ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे सर्व लोक या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि त्यांचा जो संसार आहे तो संपूर्ण वाहून गेला त्यांचं अन्नधान्य भिजलं त्यांचे मुलांचे पुस्तक कपडे सर्व भिजले मग हे सर्व आम्ही आमचे महाराष्ट्राचे महागायक जागतिक कीर्तीचे महागायक आहेत आमचे मित्र असणारे नंदेजी उमप सर त्यांना हे सर्व हकीकत त्या ठिकाणी पाठवली आणि सरांनी ही ते या आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र असल्यानं माझ्या गावाच्या लोकांची जी ओढ असते आ, एका एका ती गावाकडची ओढ त्यांच्यामध्ये जागृत झाली त्यांच्याही अंतकरणाला पाजर फुटला आणि त्यांनी एका फक्त एका कॉलवरती त्या ठिकाणी सर्व आमची परिस्थिती जाणून आमच्या भातकोड गावकर जे गोरगरीब जनता आहेत ती पूरग्रस्त आहेत त्यांच्यासाठी विठ्ठल उम फाउंडेशनच्या वतीनं जे काही या ठिकाणी मदत आणलेली आहे त्यामध्ये किराणा धान्य आहे त्यानंतर लहान मुलांसाठी कपडे आहेत महिलांसाठी साड्या आहेत त्यांनी एवढे मोठी मदत आमच्यासाठी आम्ही म्हणत नाही पूर्ण आयुष्यभर आमच्यासाठी पुरेल परंतु त्यांनी जी देण्याची भावना एक त्यांची मायभूमी म्हणून त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे त्याबद्दल आमच्या सर्व भातकुडगाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि आम्ही त्यांचं आभार व्यक्त करतो विशेष करून विठ्ठल उमो फाउंडेशनचं आम्ही खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांना त्यांनी आम्हाला ही मदत दिलेली आहे मनपूर्वक धन्यवाद वेद न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंगा निंबाळकर अहिलानगर शेवगाव